Hello my dear students.
Hello teacher.
Okay, आज आपण एक नवीन गेम खेळणार आहोत. ओके, आता ready for the game?
Yes teacher.
Okay, इथे पहा, तुमच्या समोर मी एक आकृती तयार केलेली आहे. आता या आकृतीमध्ये किती चौरस आहेत?
3.
अगदी बरोबर, 3 चौरस आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या 3 चौरसांचं काय करायचं बरं, तर नीट लक्ष देऊन ऐका बरं का.
हो.
ह्या 3 चौरसाचे तुम्हाला बनवायचे आहेत 6 चौरस. किती?
6 चौरस.
आणि त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 2च. कोणत्या पण 2 स्टिक हलवायच्या आणि 3चे किती करायचे? 6. जमेल का?
हो टीचर.
ओके, चला प्रयत्न तर करूया, बघूया कोणाला जमतंय. सगळ्यात पहिल्यांदा आपण प्राचीला चान्स देऊया. प्राची बेटा रेडी?
हो.
ओके, चल स्टार्ट बेटा. कोणत्याही 2 स्टिक तू हलवू शकतेस प्राची, आणि 6 चौरस तयार करायचे आहेत. स्टार्ट बेटा. चला, पहिला चान्स आहे तुझा प्राची हा. ओके, एक चान्स आणि हा दुसरा चान्स. प्राची, काय झालं बाळा, चौरस बनले का 6? नाही.
नाही.
चलो काही हरकत नाही, पण तिने प्रयत्न केला. व्हेरी गुड बेटा. आता आपण इतरांना चान्स देऊया, ठीक आहे. दीपक बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. चला, पहिला चान्स आहे, बघूया दीपकला जमतंय का 6 चौरस तयार करायला. ओके, एक चान्स झालेला आहे दीपक, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला दीपकने बनवलेले आहेत, पण इथे 6 चौरस काही दिसत नाही.
नाही.
इथे आपले 2 बनलेले आहेत, उलट तिसरा बनलेला सुद्धा त्याने आहे की नाही, तो मोडला. ठीक आहे, चलो काही हरकत नाही, आपण आता इतरांना चान्स देऊया. आदिती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा, स्टार्ट. चला, पहिला चान्स आहे हा आदितीचा. ओके, आणखीन एक चान्स. थोडा विचार करा रे. हां चला ठीक आहे, कुठे ठेवणार आहेस? ओके, 2 चान्स झालेले आहेत आणि इथे एकच चौरस तयार झालाय आदिती. इकडचा पण नाही, इकडे पण नाही आणि इकडे पण चौरस काही तयार झाला नाही. पण छान प्रयत्न केला बाळा तू, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच मांडूया. विश्रांती बेटा रेडी?
Okay teacher.
Okay विश्रांती, तुझं नाव खूप छान आहे ग, पण तू विश्रांती घ्यायची नाही हा, सतत अभ्यास करत राहायचा, हो की नाही? ओके, स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा तुझ्याकडे विश्रांती. ओके, पहिला चान्स आणि आणखीन एक चान्स आहे. आणि आपल्याला किती चौरस तयार करायचे? 6. लक्षात असू द्या.
ओके, सेकंड चान्स. कुठे ठेवते विश्रांती बघूया. ओके विश्रांती बाळा, किती बनले रे चौरस? बघ बरं तू किती बनले. एकच बनलाय इकडे, इथे पण नाही बनला, इथे पण नाही बनला आणि इकडे पण नाही बनला. ठीक आहे, चल काही हरकत नाही बेटा, आपण इतरांना चान्स देऊयात आता. रिया बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट. बघूया आता रियाला तरी जमतंय का. ओके रिया पहिला चान्स आहे आणि हा आता लास्टचा चान्स आहे रियाचा. ओके रिया, बनले का चौरस?
नाही.
नाही म्हणले, चल काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. अनुष्का बेटा ready?
Yes teacher.
Okay then start बेटा. चला पहिला चान्स आहे हा अनुष्काचा. आणखीन एक चान्स अनुष्का, लास्ट चान्स. विचार कर, तू थोडीशी उत्तराच्या जवळ आहे अनुष्का. किती स्टिक हलवल्यात बाळा तू? ओके चला. ओके अनुष्का, ही स्टिक तू हलवली आहे, ती पुन्हा आहे तशीच ठेवते. आता किती चौरस तयार झाले बघा, 1 2 3 4 आणि 5च झाले अनुष्का. आणखीन एक सहावा चौरस बनला नाही, पण तू थोडीशी उत्तराच्या जवळ होते. ओके बरं ठीक आहे, चल काही हरकत नाही बेटा, आपण इतरांना चान्स देऊया.
टीचर मी करेन.
सुमित बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा तुझ्याकडे सुमित. हां सुरू. 6 चौरस तयार करायचे. ओके पहिला चान्स. ओके आणखीन एक चान्स, दुसरा चान्स. थांब, आता 2 चान्स तुझे झाले का? तुझ्या स्टिक्स थोड्याशा हल्ल्यात, मी त्या व्यवस्थित ठेवते. आणि आता आपण बघूया याचे किती चौरस तयार झालेले आहेत. चला मोजूयात का? थोडंसं त्यांनी हलवलंय पण चला ओके सरळ झालं. आता बघूया किती बनलेत हा. 1 2 3 4 आणि हा मोठा एक 5 आणि हा एक 6. किती चौरस बनले रे?
6.
अशा प्रकारे winner of the game is Sumit. सुमितसाठी जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. कॉंग्रॅच्युलेशन सुमित. कसं वाटतंय जिंकून गेम? छान वाटलं तुला? Okay very good, well done बेटा.